बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भारतीय जनसंघाचे प्रमुख नेते आणि आर एस एसचे विचारवंत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती खासदार नारायण राणे यांच्या संपर्क कार्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी मंडळ अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, संयोजक संदीप सावंत, शहर अध्यक्ष अण्णा कोदे, संदीप भोसले, शिशिर परुळेकर, भाई आंबेलकर, निसार शेख, रघुनाथ चव्हाण, अभय गावकर, सागर पवार, महेश गोसावी, बाळकृष्ण मेस्त्री उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.